निपाणी मतदारसंघाच्या विकास कामात जोल्ले दाम्पत्य अग्रेसर, नगरसेवक शरद जंगटे यांचे मत. बोरगाव येथे विविध विकास कामांचं उद्घाटन. बोरगाव प्रतिनिधी. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहत शेतकरी, सर्वसामान्य नागरिकापर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचवण्यासाठी आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले हे नेहमीच अग्रेसर असतात. त्यांच्या या विकासात्मक धोरणामुळे निपाणी मतदारसंघ विकास कामात आदर्श बनला आहे. विकासात बोरगाव शहराला नंबर 1 बनवण्याचा त्यांचा मानस असल्याचे मत हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी आज व्यक्त केले. आज बोरगाव येथे आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा उद्घाटन नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. तळवारकोडी येथील कन्नड शाळा शौचालय निर्मितीस 4 लाख, वडगिरी येथील कन्नड शाळा शौचालय निर्मितीस 4 लाख, तसेच गांधी चौक येथील रेणुका मंदिर समुदाय भवनास 5 लाख निधी मंजूर झाला आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणखी निधी मंजूर करण्यात येणार असून शहराच्या विविध वॉर्डमध्ये विकास कामांचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. आमदार शशिकला जोल्ले यांनी या विकास कामांना मंजुरी दिली असून लवकरच या कामांचाही उद्घाटन होणार असल्याचे शेवटी शरद जंगटे यांनी सांगितले. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी. के. महाजन, राजशेखर हिरेमठ, जितू पाटील, अजित तेरदाळे, उत्तम कदम, फिरोज अफराज, महादेव कट्टी, सुनील भोरे, अशोक ऐवळे, जिनू भोरे, शिवाजी भोरे, अजित कांबळे, अजित सावडे, लक्ष्मी दावणे, रावसाहेब वसवाडे, अनिल निर्वाणे, जयपाल कोतलगे, अण्णाप्पा बँकापुरे, लक्ष्मण वसवाडे, राजू बंगपुरे, आरती बंकापुरे, अभय करोले, संजू चौगुले, जयपाल रोड, बाबू हवले, विजय हवले, महादेव मळीवाड, भारत कांबळे, बबन रेंदाळे, अमित माळी, संजू महाजन, राजू लटलटे, रावसाहेब चोकावे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केले. बोरगावहून ग्रामपंचायत.